नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पॉवर ऑफ एज्युकेशन या प्राध्यापक Deepak Ambarte यांच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. टिळक यांच्याबद्दल भाषण देत असताना काही मुद्दे अशा पद्धतीने आपण मांडू शकतो. तर चला मग भाषणाचा सराव करून पाहू आपण भाषण कसं द्याल. तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक वर्ग, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो अशी आपण सुरुवात करायची. आज आपण सर्वजण एका थोर राष्ट्रभक्त, तेजस्वी विचारवंत व द्रष्ट्या नेतृत्वाच्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त एकत्रित आलेलो आहोत असं म्हणायचं. मग सुरुवातीला त्यांचा परिचय करून द्यायचा. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील अग्रणी नेते होते. त्यांचा जन्म तेवीस जुलैला झाला असं आपण सुरुवात करू शकतो. अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. बालपसा बालपणापासूनच त्यांना वाचन, लेखन आणि सत्य बोलण्याची सवय होती. टिळकांना पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून गणित या विषयात त्यांनी पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. ते अत्यंत बुद्धिमान, स्पष्टवक्ते आणि प्रखर राष्ट्रप्रेमी होते असं पण आपण त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल लिहू शकतो. त्यांनी केसरी मराठी आणि मराठा हा इंग्रजी पेपर ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. या लेखामधून त्यांनी ब्रिटिश सत्तेच्या अन्यायकारक धोरणाला कठोर शब्दात समाचार घेतला. या पेपरमधून ते त्यांचे मत मांडत होते आणि लोक ते वाचत होते पेपर, आणि वाचल्यानंतर लोकांच्यामध्ये एक प्रेरणा जागृत व्हायची की आपला देश स्वतंत्र झाला पाहिजे यासाठी. समाज सुधारणेमध्ये टिळकांचं खूप मोठं योगदान आहे. टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती यासारखे सार्वजनिक सण सुरू केले आणि समाजाला एकत्र आणण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला. शिक्षण, धर्म आणि स्वाभिमान या क्षेत्रात त्यांनी मोठे कार्य केलेले आहे. यासोबतच आपल्याला टिळकांच्या राजकीय कार्याविषयी जर विचार करायचा झाल्यास त्यावेळेस मवाळ गट आणि जहाल गट असे दोन गट होते. त्यापैकी टिळकांचे विचार हे जहाल गटात मोडणारे होते. स्वातंत्र्याच्या या लढ्यामध्ये त्यांच्या विचारांचे मौलिक असे योगदान असल्याचे आपल्याला दिसून येते. वर्तमानपत्रातून टिळक आपलं मत ठामपणे मांडत होते. पेपरमध्ये त्यांच्या बातम्यांचे जे हेडिंगच राहायचे ते वाचूनच लोक खूप प्रेरित होऊन जायचे. जुलूम जबरदस्ती त्यांना सहन होत नव्हती आणि त्यांच्या ज्या विचारांची, त्यांच्या शब्दांची जी प्रखर, त्यांच्या लेखणीची जी प्रखर अशी भाषा होती ती लोकांना त्यावेळेस आवडत होती. अशा पद्धतीनं अनेक त्यांच्याबद्दल आपण सांगू शकतो. तर एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी टिळकांचे निधन झाले, पण त्यांचा शिकवण त्यांची शिकवण आणि विचार आजही जिवंत आहेत. त्यांच्या जीवनसंघर्ष आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. अशा पद्धतीनं आपण त्यांची खूप सारी माहिती घेऊ शकतो. तर याचा शेवट आपल्याला समारोपीय शब्दात करायचा विद्यार्थी मित्रांनो. शेवटी आपण असं म्हणू शकतो, माझ्या लाडक्या मित्रांनो, आजच्या दिवशी आपण ठरवूया की टिळकांच्या विचारांचा वारसा जपू, शिक्षण, प्रामाणिकपणा आणि देशसेवा या मूल्यांना अंगीकारू आणि स्वराज्याच्या कल्पना आधुनिक अर्थाने म्हणजे समाजहित, लोकशाही आणि आत्मनिर्भरतेच्या रूपाने पुढे नेऊ. जय हिंद, जय भारत.